kareena kapoor Khan ही Bollywoodमधील एक प्रसिद्ध अभिनेत्री आहे. गेली 25 वर्षे ती Bollywoodमध्ये काम करत आहे. नुकत्याच एका मॅगझिनला दिलेल्या मुलाखतीत करीनाने तिच्या करिअर आणि तिच्या लाईफस्टाईलबद्दल काही खुलासे केले. करीनाने रेफ्युजी या मूव्हीमधून Bollywoodमध्ये पदार्पण केले. त्यानंतर तिने अनेक गाजलेल्या चित्रपटांमध्ये काम केले आहे. जब we met, Omkara यासारख्या चित्रपटांसाठी तिला पुरस्कारसुद्धा मिळाले. करीनाने 2012मध्ये सैफ अली खानशी लग्न केले. सैफशी लग्न झाल्यानंतर 2016मध्ये तिचा मुलगा तैमूर ह्याचा जन्म झाला. प्रेग्नंट असताना सुद्धा करीनाने काम थांबवले नव्हते. अनेक रॅम्प वॉक शोजमधनं तिने आपले काम चालूच ठेवले होते. तैमूरच्या जन्मानंतर काही दिवसातच करीनाने वीरे दी वेडिंग हा पिक्चर केला. त्यावेळेस त्या पिक्चरपेक्षा करीना फिटनेसबद्दल खूप चर्चा केली गेली. काही काळानंतर 2021मध्ये तिचा दुसरा मुलगा जेहचा जन्म झाला. करीनाने मॅगझिनमध्ये दिलेल्या मुलाखतीत सांगितले, आता ती भूमिकांच्या मागे धावत नाही. आजकालच्या अभिनेत्री एक शूटिंग संपवून दुसरीकडे धावतात. मी पण एकेकाळी हेच करायचे, पण माझा तो काळ आता संपला. आता मी भले काम कमी करते, पण विचारपूर्वक करते. पुढे ती म्हणाली, आई झाल्यावर माझी लाईफस्टाईल पूर्ण बदलली आहे. सकाळी लवकर उठून मी वर्कआउट करते. संध्याकाळी 6पर्यंत आमचं डिनर झालेलं असतं आणि रात्री 9:30पर्यंत आमचे लाईट्स ऑफ झालेले असतात. आता मुलांना घरी एकटं ठेवून मला अवॉर्ड शोला जायला आवडत नाही, असेही तिने सांगितले. मला माझ्या कुटुंबियांसोबत वेळ घालवायला जास्त आवडते, असेही तिने सांगितले. करीनाने आता जरी काम कमी केले असले तरी तिचे फॅन्स नेक्स्ट कुठल्या पिक्चरमध्ये ती दिसणार यासाठी उत्सुक असतात. करीना आता आगामी मेघना गुलजार यांच्या दायरा या सिनेमात दिसणार आहे. अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. Thank you.